अंजुमन ए तरक्की उर्दू ट्रस्ट संचालित Chand Sultana High School आणि ज्युनियर कॉलेज अहमदनगर येथे भारताचा पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त विद्यार्थ्यांनी विविध घोषणा फलक घेऊन नगर शहरातून प्रभात फेरी काढली. तसेच भारताचा प्रजासत्ताक दिवसानिमित्त विद्यालयात विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. संविधानावर आधारित नाट्य सादर करत सर्वांचे मन जिंकले. संस्थेचे चेअरमन सय्यद मतीन अब्दुल रहीम यांनी राष्ट्रध्वज फडकवले. त्यांनी आपल्या भाषणात संविधानाचे महत्त्व विशद केले. शाळेचे मुख्याध्यापक एस एम समी सर यांनी विद्यार्थ्यांना उत्तम शिक्षण आत्मसात करीत थोर महापुरुषांचे अवलोकन करण्याचे आवाहन केले आणि आज डॉक्टर भीमराव आंबेडकर, अब्दुल कलाम आझाद नसताना त्यांचे विचार आपल्याकडे आहेत. या थोर महापुरुषांच्या पावलावरती पाऊल टाकत आपण संविधान जपलं पाहिजे आणि संविधान वाचलं पाहिजे. संस्थेचे उपाध्यक्ष सय्यद अजगर भाई यांनी मुस्लिम स्वातंत्र्य सेनानी आणि त्यांच्या स्वातंत्र्यातील योगदान याबद्दल माहिती दिली. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून शौकत तांबोळे उपस्थित होते. या प्रसंगी संस्थेचे शेख नसीरभाई, सेक्रेटरी शेख तन्वीर चांद, खजिनदार मौलाना शफीक अस्मी, वहाबभाई, पत्रकार शेख गुलाम दस्तगीर, ॲडव्होकेट वसीमभाई, विद्यार्थी, शिक्षक आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.